कोणाचंही चालू शकत नाही. या म्हणीप्रमाणे योगानुयोग आपल्या शाळेला चांगले शिक्षक लाभले, मॅडमताई लाभल्या आणि जवळजवळ 5-6 वर्षापासून या शाळेची कायापालट झालेली आहे. आमच्या फौजींनी सांगितलं की पूर्वी या शाळेची दैनंदिन व्यवस्था अशी होती, कुठेतरी बकऱ्या घुसायचा, म्हशी घुसायचा, ढोरं घुसायचं, शेण पडलेलं असायचं, ही सत्य घटना आहे. परंतु आमच्या सीमा मॅडम ताईंना परमेश्वर भरपूर आयुष्य देवो आणि त्यांच्या या कार्याला यश आलेलं आहे. इथं वॉल कंपाऊंड सुद्धा होत नव्हतं, परंतु गावाच्या लहान मोठ्या व्यक्तीच्या प्रयत्नाने आणि त्या शिक्षकांच्या प्रयत्नाने खूप मेहनत घेऊन इथं वॉल कंपाऊंड सुद्धा झालेले आहे. आज शाळेची दशा दिशा बदलून गेलेली आहे. पण योग असा झालेला आहे आता, नियमानुसार आपले मुख्याध्यापक सीमाताईचा जेव्हा बदलीचा विषय सांगतायत, तेव्हा मला असं वाटतं की ताईंनी सुद्धा अजून कमीत कमी 2-4 वर्ष इथं सेवा घ्यायला पाहिजे, असं सर्वांच्या मनात झालेलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी बदली झाली, ते डोळ्यातून आसू येण्यासारखी परिस्थिती झालेली आहे की काय सुधारणा झाली आणि पुढे काय होतं काही सांगता येत नाही, अशी परिस्थिती या शाळेची दैनंदिन अवस्था होते. आता या लहान मुलांना जे आर्मीमध्ये शिक्षण दिलं जातं, त्याच परिस्थिती 1 ते चौथीच्या पाचवीच्या वर्गांना, लहान लहान बालकांना शिक्षण देता, शिक्षण दिलं गेलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्र. एखाद्या मुलाला जर सांगितलं, "बाबा, तू पश्चिम दिशेला जाऊ नको, पूर्व दिशेला जा," तो जाऊ शकत नाही. परंतु एवढं ज्ञान अवगत करून लहान लहान मुलांना हे ज्ञान देणं म्हणजे सोपं नसतं. आणि ताईंनी 5 वर्षात लहान लहान बालकांना शिक्षणही दिलं आणि शिष्यवृत्तीमध्ये जे ज्ञान अवगत होतं ते पण दिलं. आणि आता त्यांनी सांगितलं की शिष्यवृत्ती त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे, मनोहर सरांनी सुद्धा सांगितले. अशी या परिस्थिती या अशा लहानशा खेड्याच्या गावात जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. तर मित्र, एवढी विषय बाब झालेली आहे की परमेश्वराच्या कृपेने ताईचं सुद्धा 2-3 वर्ष इथं राहण्याची व्यवस्था झाली असती तर खूप चांगलं झालं असतं. परंतु आपला सुद्धा आणि ताईचा सुद्धा नाईलाज आहे, आमच्या ग्रामस्थांचे सुद्धा नाईलाज आहे आणि नियमानुसार तुमची बदली झाली हे सुद्धा आम्हाला एकदम वाईट आहे. जसं लहान मुलांची आई मुलगा सोडून मृत्युमुखी पडते आणि ते मुलगा लहान तडफडतं, पाण्या वाचून मासा जसा तडफडत असतो, ताई तुमची बदली झाल्यानंतर असा आमचा या हिवरखेडे खुर्द गावाचा कासावीस जीव झालेला आहे. आणि तुमची बदली झाल्यानंतर जशा पाण्यातला मासा तडफडून तडफडून त्यांचा जीव निघण्याचा प्रयत्न झालेला आहे, अशी आमच्या गावाची परिस्थिती बदली ऐकल्याबरोबर झालेली आहे. परंतु असो, त्याला नाईलाज आहे, नियमानुसार बदल्या होतच राहतील. परंतु ताई कृपया, नानखुर्दा हे काही लांब नाही आहे. त्या नानखुर्दामध्ये माझा स्वतः सासरा विकास सेक्रेटरी म्हणून तिथं 15 वर्ष काम केलेलं आहे. मी त्या नानखुर्दाला सुद्धा 5-6 वेळा युवराज आबांच्या सगासाई सुद्धा आहे तिथं लग्नाला गेलोय. आमचे नेहमीच हे जाय चालूच राहील. फक्त कृपा करून ताई आमच्याकडे आणि सर्वांच्या गावाकडे या महिला सुद्धा आज तागायत महिला सुद्धा इथं राष्ट्रीय सणानिमित्त एकही महिला हजर न राहत होती, परंतु तुमच्या कारकिर्दीत तुमच्या पुण्याईमुळे इथं गावातील सर्व महिला, बालगोपाल, पुरुष मंडळ हजर राहू शकले आणि हीच तुमची कारकीर्द आणि हीच तुमची पुण्याई आहे. नोकरी काही नाही, नोकरी कोणीही करतं, पैसे मिळाले म्हणून नोकरी खूप होते याचा अर्थ वेगळा असतो, परंतु नोकरीत काय महत्व आहे, गावाचा कुठे विकास होईल, लहान मुलं पालक यांचा कुठे विकास होईल हे लक्षात घेऊन या गावाचा विकास तुम्ही भरभरून आणलेला आहे. एक व दीड वर्षापूर्वी तुम्ही सांगितलं की मुलांची लोकसंख्या पटसंख्या कमी पडते आणि कमी पडल्यानंतर 2 शिक्षकांची सुद्धा बदली होऊ शकते, जैन सरांची आणि माझी. परंतु तुमच्या प्रयत्नाने कुठेतरी यश येऊन या आधी आणि आज ही जिल्हा परिषदची शाळा 4 शिक्षकी झाली, हेच गावाच्या लोकांचा आभार मानण्यासारखं आहे. सोपी गोष्ट नाहीये. जो तो ज्याच्या उद्योगासाठी उठतो, आपल्या कामासाठी, आपल्या पोटचे खडकी भरण्यासाठी शेतात जातो, आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी. परंतु या शाळेचा विकास कसा होईल, हे अधोगतीला का या विषयावर ताई तुम्ही खूप अहोरात्र प्रयत्न केले आणि जशीच्या तशी या शाळेचा विषय स्पष्ट सुधारित ठेवला. हेच गावाच्या वतीने आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता आमची एकच विनंती आहे, लहान गोपाल, गावातील महिला मंडळ, पोलीस पाटील, मागील सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालगोपाल यांच्या आशीर्वादाने फक्त आमच्या शाळेकडे लक्ष द्यावे आणि लक्ष द्याल हीच विनंती करतो. आणि